नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी. एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
नमस्कार. सर्वात मोठी आणि आनंद महत्त्वाची बातमी समोर येते. आटपाडीमध्ये चक्क वाहत्या पाण्यामध्ये पाचशेच्या नोटा. चांगल्या आठवणी. आज आठवडा बाजारची लगबग लगबग चालू होती. त्यातच पावसा पावसामुळे होणाऱ्या पाणी चालूच होते. इतक्यात एका व्यक्तीला पाचशे रुपयाच्या नोटाचा बंडल दिसला. दिसता क्षणी त्या व्यक्तीने पाण्यात उतरून बंडल घेतले. त्यानंतर बाजारातील सर्व व्यापारी वर्गाने पाण्यामध्ये पाचशे रुपयाच्या नोटा शोधण्यासाठी तुफान गर्दी केली. आटपाडीच्या गदिमा पार्कच्या समोरून जाणाऱ्या ओढ्याच्या पाण्यातून पाचशे रुपयाच्या नोटा अशा लाखो रुपयांच्या आटपाडीतील शनिवारच्या बाजारासाठी आलेल्या लोकांना सापडलेत. अनेकांना भरपूर मोठ्या फक्त पाचशे रुपयाच्या नोटा मोठ्या प्रमाणात सापडल्या. नोटा ओळखण्यासाठी तुडुंब लोकांची व बघण्यासाठी तुफान गर्दी झाली आहे.
सी बी एस न्यूज मराठीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आटपाडीमध्ये वाहत्या पाण्यामध्ये पाचशेच्या नोटा सापडत आहेत. हे आपण दृश्य पाहू शकता. हे पहा, चक्क पाचशेच्या नोटा वाहत्या पाण्यामध्ये सापडत आहात. ये किधर मिले तुमको? नाले में कितना मिला है? अभी पाँच सौ मिला है.
हो का, सगळे लोक बाजार सोडून वाहत्या पाण्यामध्ये अ, नोटा शोधत आहेत. ही नोट आहे.
खरे नोट. हम्म.
तर आज अ, हे वाहत्या पाण्यामध्ये पा- पाचशे नोटा यायला लागलेत, काय तुम्ही सांगाल यात?
काय माहिती नाही, सगळे आटपाडी लुटून पडले इथे नोटा गोळा कराय.
हां, बाजार सोडून सगळे पैसेच बघायला लागले तिथे.
पैसेच बघायला लागले.
हम्म. बर, अजून किती जणांना सापडलेत काय?
दोघा तिघाला एक दोन तीन बंडल सापडलं, ते पन्नास पन्नास हजाराचं असतील.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
हे जरे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.